नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण आता शेतकऱ्यांचा जो हप्ता आहे pm किसानचा जो एकोणावीसवा हप्ता आहे तो जाहीर झालेला आहे आणि त्याची तारीखसुद्धा जाहीर झाली आहे. परंतु हा जो हप्ता आहे तो कोणाला मिळणार हा सुद्धा प्रश्न आहे, कारण आता जे farmer I D card आहे ते लागू झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे हे farmer I D card असेल त्यांनाच pm किसानचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे आणि सरकारमार्फत हे farmer I D card प्रत्येक शेतकऱ्याला काढायचे सांगितलं आहे, कारण या farmer I D कार्डनुसारच तुमच्या खात्यावरती जो सन्मान निधीची डी बी टी आहे ती केली जाणार आहे. ही डी बी टी म्हणजेच तुमच्या आधार कार्डला farmer I D link करावं लागणार आहे. त्यासाठी जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. तर तुम्ही farmer I D card काढलेले नसेल तर ते तुम्हाला लवकरात लवकर काढावे लागणार आहे. त्याची सविस्तर डिटेल आपण यामध्ये सांगितली आहे, कारण farmer I D कार्डशिवाय तुमचे कुठलेही काम आता होणार नाही आहे. शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने farmer I D card तयार करण्याची योजना आखली आहे. याद्वारे अकरा कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड आणि पीक विक्रीसारख्या सुविधांचा लाभ घेता येईल. म्हणजेच आपला pm किसानची जी योजना आहे त्याचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर हे तुमच्या आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सर्व राज्यांना पत्र पाठवून शेतकरी ओळखपत्र तयार करण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सहा कोटी, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तीन कोटी तर दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दोन कोटी शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात येणार आहे. farmer I D card, चला आपण नेमकं बघूया की याचा लाभ कोणाला होणार आहे आणि काय असणार आहे farmer I D card. हे ओळखपत्र आधारशी लिंक केलेले असेल, जे शेतकऱ्यांना जमीन नोंदीशी जोडलेले जाईल. या कार्डमध्ये शेतकऱ्यांच्या वैयक्तिक माहितीबरोबरच पेरणी केलेल्या पिकांची माहिती आणि जमिनीचा तपशील नोंदवला जाईल. या कार्डमुळे शेतकऱ्यांना हमीभाव म्हणजेच एम एस पी योजनांसाठी अर्ज करताना आवश्यक असलेल्या तपासण्या सुलभ होईल. म्हणजेच त्यांना कुठलेही डॉक्युमेंट लागणार नाही, फक्त हे डॉक्युमेंट त्यांच्याकडे असेल तर त्यांची वैयक्तिक जी माहिती आहे शेतीविषयी किंवा ते पीक कोणते लावतात याची संपूर्ण माहिती त्या कार्डमध्ये असणार आहे. शेतकरी आय डीवरून तयार करणार शेतकरी रजिस्ट्री. इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार कृषी मंत्रालय शेतकरी I D कार्डच्या मदतीने शेतकरी नोंदणी तयार करणार आहे, जे केंद्र सरकारच्या डिजिटल कृषी मिशनच्या अंतर्गत ॲग्रीस्टॅकचा भाग होईल. यासाठी यावर्षीच्या सुरुवातीस केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली होती. या योजनेसह शेतकऱ्यांना त्यांच्या डिजिटल ओळखीचा वेगाने लाभ मिळेल आणि कृषी क्षेत्रातील डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये मजबूती होईल. कृषी मंत्रालयाने शेतकरी ओळखपत्र तयार करण्याच्या कामात गती आणण्यासाठी विशेष जे शिबिरे आहेत ते आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत.
प्रत्येक शिबिरासाठी पंधरा हजार रुपये अनुदान आणि एका आय डीसाठी दहा रुपये प्रोत्साहन देण्याची योजना केंद्र सरकारने जाहीर केली आहे. हे प्रोत्साहन प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या बजेटमधून देण्यात येईल. म्हणजेच यासाठी जे शिबिर आहे ते आयोजित करण्यात येणार आहे. जस जसे नवीन आधार कार्डची नोंदणी झाली त्यावेळेला जसे शिबिर राबवण्यात आले तसंच आता farmer I D कार्डसाठी जे शिबिर आहे ते राबवण्यात येणार आहे आणि त्यामार्फत तुम्ही फॉर्म देखील भरू शकता किंवा तुमच्या जवळचं सी एस सी सेंटर किंवा तुमचं जे कॉम्प्युटर ऑपरेटर नजीकचा असेल त्याच्याकडे सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा हा फॉर्म भरू शकता. त्यासंबंधीचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा आपण बनवणार आहोत. पण त्याआधी आपल्याला ही माहिती जाणून घेणे आवश्यक आहे की तुमच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट त्यामध्ये लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवे. या राज्यात शेतकरी ओळखपत्र बनवण्याचे काम वेगाने चालू. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश यामध्ये शेतकरी I D card तयार करण्याचे काम गतीने सुरू झाले आहे. आसाम, छत्तीसगड आणि ओडिशामध्ये हे काम फील्ड चाचणीच्या टप्प्यात आहे. इतर राज्यांमध्ये हे काम वेगवेगळ्या टप्प्यात सुरू आहे. तर केंद्र सरकारने राज्य सरकारला हे आदेश दिलेले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही याची माहिती करून द्या असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांना या I D कार्डबद्दल काहीही माहीत नाही आहे. तर त्यांनी हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या कार्डद्वारेच तुझी पुढची तुमची रक्कम आहे ती देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किंवा तुम्ही जर पीक विक्रीसाठी गेला असाल किंवा शेतकऱ्यांची कुठलीही योजना असो त्या योजनेसाठी तुम्हाला हे farmer I D card हे लागणार आहे. त्यासाठी ही माहिती बघणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही ऑनलाईनरित्या हे कार्ड कशा प्रकारे बनवू शकतात, जेणेकरून तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, कुठेही रांगेत उभे राहण्याची तुम्हाला आवश्यकता भासणार नाही. तर यासाठी फक्त तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला लागणार आहे आणि तुमचा सात बारा सात बारामध्ये फक्त तुमचा जो सात बारा नंबर असेल तो तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला एक मोबाईल नंबर लागणार आहे जो की आधार कार्डला जॉईन असेल. त्यानंतर तुमच्या खात्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती त्यामध्ये दाखवली जाईल. याबद्दल जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा सांगू शकता. तर याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर आपण आणणार आहोत, त्यासाठी तुम्ही कमेंटसुद्धा करू शकतात. त्यामुळे आपण जो व्हिडिओ आहे तो लवकर बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याबद्दल जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता.